shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरात महानगरपालिका निवडणुकीची तयारी जोरात सुरू झाली आहे. सर्वोच्च न्यायालयाने येत्या चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिल्याने राज्य निवडणूक आयोगाने फेरप्रभाग रचनेचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे अहिल्यानगर महानगरपालिकेची प्रभाग रचना नव्याने होणार आहे. ही रचना कशी असेल, प्रभागांची संख्या वाढणार का, याकडे इच्छुकांचे लक्ष लागले. निवडणुकीच्या या घडामोडींमुळे राजकीय वातावरण तापलं आहे. अहिल्यानगर शहरातील जुनं बसस्थानक आणि स्वास्तिक चौकातील पुणे बसस्थानक ही ठिकाणं आता गुन्हेगारांची अड्डे बनली आहेत. या बसस्थानकांवर पर्स, दागिने आणि रोकड चोरीच्या घटना सातत्याने घडत आहेत. चोरट्यांचा मुक्त संचार आणि पोलिसांचा निष्क्रिय तपास यामुळे प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. विशेषतः महिलांना लक्ष्य करून चोरटे गर्दीचा फायदा घेत हातसफाई करत आहेत. गेल्या आठवड्याभरात तीन महिलांचे दागिने आणि रोकड चोरीला गेल्याच्या घटनांनी परिस्थितीचं गांभीर्य अधोरेखित केलंय. बसस्थानकांवर पोलीस चौकी असूनही ती बंदच असते आणि पोलिसांचा धाक नसल्याने गुन्हेगार बिनधास्तपणे गुन्हे करत आहेत. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी नागरिकांकडून तातडीने उपाययोजना करण्याची मागणी होत आहे. दुकान फोडून विविध बँकेचे लिहिलेले चेक चोरट्यांनी लंपास केलेत. अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील पोखर्डी शिवारातील मोहित एंटरप्राइजेस नावाच्या लुब्रिकेटिंग ऑइल व स्पेअर स्पोर्ट्स विक्रीच्या दुकानात सहा मे रोजी रात्री आठ ते सात मे रोजी सकाळी पावणे दहा वाजेच्या दरम्यान ही घटना घडली. अज्ञात चोरट्याने दुकानाचे शटर उचकटून दुकानात प्रवेश केला, सीसीटीव्ही कॅमेरे फोडले आणि आत प्रवेश करून आर्थिक फायद्यासाठी लुबाडीने विविध बँकांचे चेक चोरले. याबाबत सोन्याबापू दादाराम शेळके यांनी दिलेल्या फिर्यादीवरून एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास पोलीस अंमलदार आव्हाड हे करत आहेत. शिळे अन्न वाढल्याच्या कारणावरून एका व्यक्तीने आपल्या पत्नीला मारहाण केल्याची घटना रेल्वे स्टेशनजवळील दत्ता हॉटेल पाठीमागे राहत्या घरी घडली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात पीडित महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना गुरुवारी मध्यरात्री सव्वा एक वाजेच्या दरम्यान घडली आहे. प्राजक्ता संतोष केदारे असे मारहाण झालेल्या महिलेचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पती संतोष केदारे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय.
महानगरपालिकेच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला असला तरी उमेदवारांचं भवितव्य प्रभाग फेररचनेवर अवलंबून आहे. राज्य निवडणूक आयोगाने प्रभाग रचनेची प्रक्रिया लवकर पूर्ण करण्याचे निर्देश राज्य सरकारला दिले आहेत. त्यामुळे अहिल्यानगर महानगरपालिकेची निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या उमेदवारांचं लक्ष फेररचनेच्या प्रक्रियेकडे लागले. शहरातील वाढलेल्या मतदारसंख्येमुळे दोन ते तीन नवीन प्रभाग तयार होण्याची शक्यता आहे आणि याचा थेट परिणाम उमेदवारांच्या रणनीतीवर होणार आहे. सर्वच राजकीय पक्षांनी तयारी सुरू केली असून युती आघाडीचे निर्णय ऐनवेळी होण्याची चिन्ह आहेत. प्रभाग रचना आणि नगरसेवकांची संख्या यावरच अनेकांचं राजकीय भवितव्य ठरणार आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.